नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि या घराची प्लॉट साईज आहे हजार स्क्वेअर फूट आणि हे घर आहे three B H K semi furnish. या घराचं Location आहे तपोवन परिसर, कृष्णानगर, अमरावती. बघू शकता या व्हिडिओमध्ये या घराच्या अवताल भोवतालचा परिसर. खूप सुंदर असं गार्डन आहे, जवळपास एक ते दीड एकरमध्ये असलेलं. हा घराच्या समोरील स्ट्रीट आहे, रस्ता आहे. बघू शकता खूप सुंदर असा परिसरमध्ये हे घराचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बांधकाम बघू शकता, सुंदर असं बांधकाम या घराचं या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी थ्री बी एच के घर आहे. जवळपास सज्ज लेंटरपर्यंत काम आलेलं आहे. या ठिकाणी कार पार्किंग, सेपरेट बोरवेल, पोर्चमध्ये असलेला पी you see, आतमध्ये हॉलमध्ये पी ओ पी, किचनमध्ये किचन ट्रॉल्या, गॅस वटा आणि बेडरूममध्ये मास्टर बेडरूम आणि वरती दोन बेडरूम अटॅच, एक मास्टर बेडरूम. अशा प्रकारे हे थ्री बी एच के घर बनणार आहे. आजच घर बुकिंग करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. या घरामध्ये बाहेरून पायऱ्या काढलेल्या आहे वरती जाण्यासाठी. बघू शकता ह्या पायऱ्या आहे आणि हा कार पार्किंग स्पेसिंग एरिया समोरचा. घराची दिशा पश्चिममुखी आहे आणि खूप मोठा असा हॉल आहे. जवळपास चौदा बाय सोळाचा हॉल आहे. बारा बाय चौदाची किचन आहे आणि दहा बाय बाराचा बेडरूम आहे आणि वरती दोन bedroom as it is hall आणि किचनसारखी आपल्याला पाहायला मिळेल. तर खाली बघू शकता हे मास्टर बेडरूममधील टॉयलेट बाथरूम अटॅच. जवळपास या बांधकामाला दोन ते अडीच महिने पूर्ण करायला लागेल. जर तुम्ही बांधकाम सुरू असताना घर बुकिंग केलं तर दोन तीन लाख रुपये या घरामध्ये तुम्हाला कन्सेशन मिळेल. म्हणजे एकावन्न लाखाचं घर किंवा बावन्न लाखाचं घर तुम्हाला पन्नास लाख रुपयामध्ये पण मिळेल. सुंदर अशा तपोवन परिसरमध्ये हे घर स्थित आहे. तपोवनमधील कृष्णानगरमध्ये हे घर आहे. बघू शकता या घराची जी जोडाई आहे ते लाल कलरच्या विटीमध्ये आहे आणि सुंदर असं बांधकाम या घराचं सुरू आहे. या घराच्या बांधकामामध्ये कणांची रेती लाल कलरची वीट, अंबुजा सिमेंट अशा प्रकारे माल मटेरियल वापरण्यात येत आहे. जर घर बांधताना जर बुक केलं तर तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे यामध्ये चेंजेस करता येते. तर घर बुक करण्यासाठी आजच आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.